नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती 11 दिवसांचा असल्या कारणामुळे मी वाचून दाखवणार आहे 11 दिवस 11 कथा. गोष्टीचे नाव आहे गणेश झाला गणपती. पार्वती देवी स्नान करताना अंगावर उटणं लावत होत्या. त्या उटण्यापासून त्यांनी एका गोंडस मुलाची निर्मिती केली. तो होता गणेश. पार्वतीने त्याला आज्ञा दिली, मी स्नान करते तोवर कोणीही आत येऊ देऊ नकोस. तेवढ्यात भगवान शंकर तिथे आले. पण गणेश त्यांना ओळखत नव्हता. आईची आज्ञा मानून त्याने शंकरांना रोखलं. शंकरांनी समजवलं तरी गणेश हलला नाही. अखेरीस क्रोधाने शंकरांनी त्याचे शिर छाटले. पार्वती दुःखाने विव्हळल्या. त्या म्हणाल्या, जर माझ्या मुलाला जिवंत केलं नाही तर मी संपूर्ण सृष्टीचा नाश करेन. हे ऐकून सर्व देव घाबरले. मग शंकरांनी उपाय सुचवला, पहिल्या सजीवाचं शिर आणा. योगायोगाने ते शिर हत्तीचं होतं. गणेशाच्या धडावर ते शिर जोडण्यात आलं. अशा प्रकारे हत्तीच्या शिराचा गोंडस, बुद्धिमान व पराक्रमी गणेश जन्माला आला. तोच सर्वांचा पुढे जाऊन गणपती बाप्पा झाला. शिकवण: आईची आज्ञा पाळणं आणि कर्तव्याप्रती निष्ठा ठेवणं यातूनच खऱ्या अर्थाने मोठेपण मिळतं. धन्यवाद.